नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मोर पंखाच्या साहाय्याने करायचा एक चमत्कारिक उपाय सांगणार आहोत, जो उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी यांची भरभराट होईल. पण तत्पूर्वी जर का आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आमच्या वेगवेगळ्या उपायांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच आपण आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करत चला, कारण या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये तर सुख समृद्धी येतेच, पण आपण केलेल्या एका शेअरमुळे दुसऱ्या कोणाच्या तरी जीवनातील दुःख, दुर्भाग्य, दरिद्रता संपून जाऊन त्यांच्या आयुष्याला नवीन उभारी मिळते. मित्रांनो, अशा प्रकारच्या उपायांचे व्हिडिओज आपल्यासाठी सादर करताना आम्हाला अनेक शास्त्रांचा, पुराणांचा सखोल अभ्यास करून हे उपाय मिळवावे लागतात व पूर्ण निष्पन्नांती मगच हे उपाय आपल्यासमोर सादर केले जातात. त्यामुळे आपण अवश्य आमच्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर करत चला. आपण केलेल्या लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्यासाठी बनविण्यास प्रोत्साहन मिळते. तर कमीत कमी एक लाईक आपण अवश्य करत चला. मित्रांनो, आज आपण भाद्रपद महिन्यातील कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एका मोरपंखाने करायच्या उपायांविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, श्रीकृष्ण भगवंतांच्या मुकुटामध्ये असणारे मोरपंख आणि त्यांच्याजवळ असणारी बासरी या दोन अशा वस्तू आहेत की ज्या वस्तू पाहून आपले मन अत्यंत आनंदी होऊन जाते. तसेच या दोन वस्तू या श्रीकृष्ण भगवंतांची ओळख आहेत. म्हणजे जेव्हा कधीही कुठेही आपण बासरी पाहिली की आपल्या मनामध्ये पहिला विचार येतो तो कृष्ण भगवंतांचा. याचप्रमाणे कुठेही मोरपंख देखील पाहिले तर आपल्या मनामध्ये कृष्ण भगवंतांचाच विचार येतो, आपण त्यांना नमन करतो. आणि मित्रांनो, त्यामुळे मोरपंख आणि बासरी या दोन वस्तूंचे महत्त्व फार अधिक आहे. तसेच या दोन वस्तूंचे लाभ देखील खूप सारे आहेत. म्हणजे या दोन वस्तूंचा वापर करून आपण काही उपाय केले तर आपल्या घरातील हर समस्येचे निवारण होऊन जाते. मित्रांनो, बासरीच्या उपायांविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आत्ता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मोरपंखाच्या सहाय्याने करायच्या उपायांविषयी. मित्रांनो, मोर हा फारच सुंदर असा पक्षी आहे. मोरांच्या पंखामध्ये उपजतच एक दैवीय शक्ती असते, जी आपल्या घरामधून, आपल्या जीवनातून नकारात्मकतेला दूर करून टाकते, संपवून टाकते. प्रत्येक धर्मामध्ये, जसे हिंदू धर्म असू दे, मुस्लिम धर्म असू दे, ख्रिश्चन धर्म असू दे, तर सांगायचे तात्पर्य एवढेच की प्रत्येक धर्मामध्ये मोरपंखाचे महत्त्व फार अधिक आहे.
चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की असे कोणते उपाय मोरपंखाच्या साहाय्याने केल्यास आपल्या घरामधील जितक्या देखील समस्या असतील त्या समस्या नष्ट होऊन जातात, समाप्त होऊन जातात. मित्रांनो, मोरपंख हे एकमेव असे पंख आहे की ज्यामुळे आपल्या कुंडलीतील, आपल्या वास्तूतील नवग्रह संतुलित होऊन जातात, बॅलेन्स्ड होऊन जातात. जर का आपल्याला ग्रहांच्या खराब स्थितींमुळे, ग्रहांच्या अशुभ परिणामांच्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे, आपल्या घरामध्ये सतत भांडणतंटे होत असतील, नेहमी क्लेशदायक वातावरण निर्माण होत असेल व आपण गृहशांती करण्याचा विचार करताय, तर मित्रांनो यासाठी आपण मोरपंखाचे हे खास उपाय जरूर करावेत. मित्रांनो, उपाय पहिला, जर का आपल्याला वाईट स्वप्न पडत असतील किंवा आपण नेहमी तणावामध्ये, डिप्रेशनमध्ये असता अथवा आपल्याला झोप येत नसेल, झोप लागते पण थोड्या वेळातच पुन्हा जाग येते, तर यासाठी आपण तीन मोरपंख घेऊन ते मोरपंख लाल रंगाच्या धाग्याने एकत्र बांधावेत व आपल्या उशीखाली ठेवावेत. झोपताना जी उशी आपण डोक्याखाली घेता त्या उशीखाली ठेवावेत. मोरपंख ठेवताना अशा पद्धतीने ठेवावेत की मोरपंखाचे जे पीस किंवा मोरपंखाचे डोळे असणारा भाग आपल्या डोक्याच्या दिशेने वरच्या दिशेने येईल. म्हणजे मोरपंखाची जी काडी असते ती काडी पायाकडच्या दिशेला व मोरपंख डोक्याच्या दिशेला होईल. या उपायामुळे आपल्याला वाईट स्वप्न, तणाव, डिप्रेशन, झोप न लागणे या सर्व समस्या समाप्त होऊन जातील. मित्रांनो, पती पत्नीमध्ये वारंवार मतभेद होत असतील व यामुळे त्यांच्या नात्यामध्ये अंतर पडत चालले असेल तर अशा दाम्पत्यांनी त्यांच्या बेडरूममधील पूर्व आणि पश्चिम या दोन्ही दिशांना मोरपंख लावावेत. आपण एक एक मोरपंख देखील या दिशांना लावू शकता किंवा मोरपंखांचे गुच्छ देखील आपण लावू शकता. यामुळे पती पत्नीमधील बॉन्डिंग वाढते, त्यांच्या नात्यामध्ये मधुरता येते. मित्रांनो, आपल्याला असे वाटत असेल की आपल्या घरामध्ये फारच नकारात्मकता आहे, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये अत्याधिक प्रमाणात आहे, आपल्या परिवारातील लोकांना वारंवार नजरबाधा होत असल्यास आपण दोन मोरपंख घ्यावेत व हे दोन मोरपंख आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वर, मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वर हे दोन मोरपंख क्रिस क्रॉस म्हणजेच गुणुले चिन्हासारखे एकमेकांना छेदतील अशा तऱ्हेने लावावेत व हे मोरपंख लावताना देखील मोरपंखाचे डोळे असणारा भाग हा वरच्या म्हणजेच आकाशाच्या दिशेला करावा. या उपायामुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करणारी नकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही, ती समाप्त होऊन जाईल.
मित्रांनो, जर का आपल्या घरामध्ये सतत परिवारातल्या सदस्यांमध्ये भांडण तंटे होत असतील, घरामध्ये क्लेशदायक वातावरण असेल, सतत काही ना काही कारणावरून वितंडवाद होत असतील, एकमेकांशी पटत नसेल, तर आपण आपल्या घरातील देवाऱ्यामध्ये मोरपंख अवश्य ठेवावेत. या उपायामुळे आपल्या घरातील आपापसातील भांडणे संपून जातील व घरामध्ये शांती स्थापित होऊन जाईल. मित्रांनो, जर का आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह खराब स्थितीमध्ये असतील व त्या ग्रहांच्या अशुभ परिणामांच्यामुळे आपल्याला समस्यांचा, अडचणींचा सामना करावा लागत आहे, समजा की आपल्याला राहू ग्रहाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतोय, तर मित्रांनो आपण नवग्रह मंदिरामध्ये जाऊन राहू ग्रहाला तीन मोरपंख अर्पित करावेत. या उपायामुळे आपला राहू ग्रह मजबूत होऊन शुभ फळ द्यायला लागेल. याचप्रमाणे इतर जे देखील ग्रह आहेत, जसे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि केतू, या ग्रहांच्यामुळे आपल्याला काही समस्या येत असल्यास किंवा आपल्याला नवग्रहांची शांती करायची असल्यास आपण नवग्रह मंदिरामध्ये जाऊन प्रत्येक ग्रहाला तीन तीन मोरपंख अर्पित करावेत. यामुळे नवग्रहांशी संबंधित सर्व समस्या संपून जातील. तर मित्रांनो, हे होते काही खास आणि चमत्कारिक उपाय जे आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचे आहेत. या उपायांमुळे आपल्याला फारच चांगले असे लाभ मिळतील. या दिवशी आपल्या घरामध्ये मोरपंख आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या जीवनातील नकारात्मकता संपून जाते, आपल्या जीवनातील समस्या संकटे संपून जातात. तर मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण ही आपल्या घरामध्ये मोरपंख नक्की घेऊन या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.